स्वातंत्र्याच्या ७५ वर्षांनंतरही RSS भाजपाने दाखवून दिलं की ते भारतीय संविधान मानत नाही. काल त्यांनी अयोध्येमध्ये जो झेंडा फडकवला गेला तसाच झेंडा 15 ऑगस्ट 1950ला RSSने फडकवला होता. तिरंग्याला ते मानत नाही हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं आहे. अयोध्येत झेंडा फडकवण्यासाठी त्यांनी कालचा दिवस जाणीवपूर्वक निवडला हे स्पष्ट आहे. कालच्या मुंबईतील संविधान सन्मान सभेच्या निमित्ताने आम्ही तो प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणला आहे, असे बाळासाहेब आंबेडकर म्हणाले.
आजही 75 वर्षांनंतर आपण असणारा पाहिलं तर पुन्हा RSS Bharatiya Janata पक्ष यांनी दाखवून दिलं की जे त्यांनी 1950ला नागपूरला केलं, सरदार पटेल यांच्या करारनामा झाला त्या संदर्भात त्यांनी असताना केला की एका बाजूला भारतीय फ्लॅग तिरंगा हा फडकवण्यात आला, त्याच्या लगेच 2 मिनिटांनंतर जो फ्लॅग काल अयोध्येला फडकवण्यात आला तसाच एक फ्लॅग 15 ऑगस्ट 1950ला फडकवण्यात आला, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे RSSनी भारतीय संविधान मान्य केलंय असं कुठेही दिसत नाही. 75 साल झाले तरीही असणारा या ठिकाणी हा प्रश्न निकाली निघाला नाही. आणि म्हणून कालच्या संविधान सन्मान दिनाच्या निमित्ताने तो मी आता ऐरणीवरती असताना आणलेला आहे की संविधानवादी एका बाजूला आणि संविधान विरोधी एका बाजूला, हा कुठेतरी एकदा फैसला झाला तर मी असं म्हणेन की आज आपली असणारी इंडस्ट्रीयल किंवा मिलिटरी डिपेंडन्सी ही दुसऱ्या देशांवरती आहे आणि ते आपल्याला असणारं एक्सप्लॉइट करतात आहेत, त्याला कुठेतरी असणारं फुल स्टॉप घालता येईल अशी असणारी परिस्थिती आहे.